उत्तर पुणे जिल्ह्यातील आंबेगाव परिसरात अवकाळी पावसानं जोरदार बॅटिंग केली आणि यामुळे भात शेतातल्या शिवारामध्ये मागील वर्षीचा पडलेला तांदूळ जो आहे तो पुन्हा एकदा उगवलेला आणि यामुळे शेतकऱ्यांना हा गवताच्या स्वरूपात उपटावा लागतो आणि या ठिकाणी पुन्हा या वर्षीचं रोपाचं बियाणं खरं तर टाकून शेतात मशागत करायची आणि या ठिकाणी शेतकऱ्यांची हे दुहेरी संकट समोर आलेलं आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहे, काय सांगाल, आपल्या शेतामध्ये मागील वर्षाचं जे भात होतं ते उगलेलं आहे आणि यामुळे शेतकऱ्यांना कुठेतरी पुन्हा काम करण्याची वेळ आलेली आहे.
हो, तर अवकाळी पाऊस झाल्यामुळे ज्या रेग्युलर पेरण्या व्हायच्या त्याच्या अगोदरच पाऊस झाल्यामुळे हे आम्हाला मशागत करावं लागली त्याची, आणि हे डबल काम वाढलेलं आहे आम्हाला असं. आणि हे जे गेल्या वर्षीचं जे सांडलेलं भात आहे ना ते उगवलं आहे, त्याच्यामुळे जास्त आम्हाला मशागत करावं लागते त्याची आणि दुपटीने म्हणजे दुपटीने काम करावं लागते याचं, अशी ही परिस्थिती झालेली आहे.
नक्कीच या ठिकाणी भात शेतांमध्ये मागील वर्षाचा पडलेला भात जो आहे तो पुन्हा उगवला आणि यामुळे शेतकऱ्यांना कुठेतरी दुबारीचं खरं तर मशागत करायची वेळ आलेली आहे आणि या मशागतीमुळे शेतकऱ्यांचं पुढील वर्षाचं जे जे नियोजन आहे त्यामुळे कुठेतरी खोळंबा होताना पाहतो आणि यामुळे शेतकऱ्यांच्या कामावरती खरं तर कुठेतरी थोडासा परिणाम होताना दिसतोय आणि या परिस्थितीमध्ये शेतकरी चिंतित झालेला आहे. अमोल दरेकर, Jai Maharashtra, आंबेगाव, पुणे.